गुहागरमध्ये कॅमेरा ट्रॅपिंग चालू केलं. त्यात लेपर्ड तर मिळालाच, पण pangolin अनएक्सपेक्टेडली मिळालं. ते सुद्धा लोकांच्या जायच्या यायच्या रस्त्यांवरती, घरांच्या आसपास. आणि ते पहिल्यांदा बाय फ्लूक मिळाल्यामुळं ह्याच्यातली उत्सुकता वाढून जंगल फिरायला सुरुवात केली.
चिपळूण तालुक्यातील गुहागरमधील वन्यजीव निरीक्षक अक्षय खरे गेल्या काही वर्षांपासून गुहागरमधील खवले मांजरांच्या हालचालींवर लक्ष ठेवून आहेत. इथल्या खाजगी जंगलात वावरणाऱ्या खवले मांजरांचा माग काढून त्यांची सूक्ष्म निरीक्षणं त्यांनी नोंदवलेत. त्यासाठी त्यांनी मदत घेतली कॅमेरा ट्रॅपिंग या तंत्राची. गुहागरमधील खवले मांजरं कशी राहतात, त्यांची बिळं कशी असतात, बिळांमध्ये त्यांचा वावर कसा असतो, याविषयींचे बारकावे अक्षय कॅमेरा ट्रॅपिंगच्या माध्यमातून नोंदवतोय.
पर्टिक्युलर दोन तीन डेन साईट्स ज्या प्रॉबेबल ॲक्टिव्ह आहेत अशा वाटल्या, तिथं मी कॅमेरा ट्रॅपिंग चालू केलं. तर त्यात असं लक्षात आलं की एक जी डेन साईट होती तिथं मला प्राणी आतबाहेर करताना मिळाला, डेनमध्ये जाताना. पण हे दोन वर्षापासून करतोय, पण त्याच्यापुढं जेव्हा जेव्हा कॅमेरा लावतोय तेव्हा तेव्हा असं लक्षात येतंय की डेनसाईटपर्यंत प्राणी येतो आणि आत न जाता परत त्याच्या मार्गावरती पुढं वाटचाल त्याची चालू ठेवतो.
खवले मांजर हा जमिनीच्या पोटामध्ये बिळ खणून राहणारा प्राणी आहे. आपल्या पुढच्या पायांच्या नखांनी तो बिळ खणतो. ही बिळं साधारण आठ ते नऊ इंच व्यासाची असतात. कोकणात sahyadri nisarga mitra या संस्थेने खवले मांजरांविषयी सविस्तर अभ्यास केलाय. या अभ्यासातून या प्राण्याच्या बिळाविषयी काही महत्त्वपूर्ण माहिती समोर आले.
या बिळांची रचना साधारणतः जर बघायला गेलं तर सुरुवातीला एक आपण ज्याला टनेल म्हणू असा वरती जातो, त्याच्यानंतर थोडा उतार घेऊन एक चेंबर तयार होतं आणि या चेंबरनंतर पुढे जशा आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या खोल्या असतात तशा वेगवेगळ्या खोल्या आत असतात.
खवले मांजर हे ऋतूंनुसार त्यांची बिळं बदलत असल्याचं कोकणातील गावकरी मंडळी किंवा शिकारी सांगतात. पावसाळ्यात सखल भागातील बिळांमध्ये पाणी जाण्याची शक्यता असल्याने खवले मांजर हे उंचावरील बिळ वापरात आणतात आणि उन्हाळ्यात पुन्हा सखल भागातील बिळांचा आसरा घेतात. संगमेश्वर तालुक्यातील एका देवराईत खवले मांजराने खणलेल्या बिळामध्ये पिसुरी हरिण, साळींदर आणि मुंगूस यांसारखे काही प्राणी बिनदिक्कत राहत असल्याच्या नोंदी कॅमेरा ट्रॅपिंगच्या माध्यमातून टिपण्यात आल्यात.
एक खवले मांजर साधारण पाच ते सहा बिळं वापरत असू शकतो अशी शक्यता आपण नक्की सांगू शकतो. जेव्हा आपण स्थानिकांबरोबर याबाबत चर्चा करतो त्यावेळेला स्थानिकांकडून असे सुद्धा लक्षात येतं की या बिळांना ते राहुटा म्हणतात. तर खवले मांजर त्या म्हणजे खवले मांजर कसे तिथे येतात याच्याबद्दल स्थानिक असं सांगतात की वेगवेगळ्या ठिकाणी सा जेव्हा खवले मांजर फिरत असतं, जसं आपल्याला माहिती आहे की शेकरू स्वतःचा बचाव करण्यासाठी पाच सहा वेगवेगळ्या बे घरट्यांचा वापर करतं, कदाचित खवले मांजरसुद्धा स्वतःचा बचाव करण्यासाठी वेगवेगळ्या द्वारांचा म्हणजे बिळांचा वापर करत असतं. त्यामध्ये ते काही ठिकाणी बिळाच्या समोर जाऊन त्यां ते बीळ बघून किंवा बिळाच्या आत जाऊन त्याचा वापर करतं.
गुहागरमधील खवले मांजरांच्या बिळामध्ये देखील अनेक जातीचे प्राणी आणि पक्षी राहत असल्याची नोंद अक्षयने केली. गुहागरची गावकरी मंडळी या प्राण्याकडे कशा पद्धतीने पाहतात याविषयी अक्षय सांगतो.
तर लोकल लोकांच्या बाबतीत मी बरेच ठिकाणी विचारपूस केली, माझ्या गुहागर गावात विचारपूस केली, तर लोकांना हा प्राणी बघण्या किंवा संवर्धन लांब राहिलं, त्याच्या खाण्यात जास्ती रुची आहे. तर त्यांचा मन बदलणं ह्याच्याकडे जरा प्रयत्न थोडे चालू आहेत. पण नशिबाने अजून गुहागरमध्ये ट्रॅफिकिंगच्या केसेस एक दोन सोडल्या तर अजून आलेले नाही आहेत. हे चांगली गोष्ट आहे. आता माणसांची शिकार करायची प्रवृत्ती बदलणं हे एक पुढचं अजून एक चॅलेंज आहे.
खवले मांजराच्या जगातील अनेक गुपितांचा उलगडा अजूनही होणे शिल्लक आहे. मात्र त्यासाठी सर्वप्रथम या प्राण्याला संरक्षण देऊन गावकऱ्यांमध्ये त्याच्याविषयी जनजागृती करणं गरजेचं आहे. जागतिक खवले मांजर दिनानिमित्त आम्ही तयार केलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.